MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
डोंगरखर्डा यवतमाळ येथे श्रीराम नवमी जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. 6 एप्रिल रोजी कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा येथे श्रीराम नवमी उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. डोंगरखर्डा येथील बसस्थानक परिसरातून श्रीराम व माता सीता यांच्या प्रतिमेचे रितसर पूजन व पुष्पहार अर्पण करण्यात आले. श्रीराम नवमी व हनुमान जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष श्री मनोज भाऊ जुमनाके, उपाध्यक्ष अमोल भाऊ मडावी, सचिव श्रीकांत चावरे, तसेच डोंगरखर्डा गावाचे उपसरपंच श्री निश्चल भाऊ ठाकरे, काँग्रेस पक्षाचे श्री गजाननराव पंचबुद्धे, राष्ट्रवादी काँग्रेसचे श्री सुधाकर भाऊ निखाडे, कुबाटाचे कळंब तालुकाध्यक्ष श्री गुरुदेव राऊत, हमराज शेख, श्री आसिफ पठाण, डोंगरखर्डाचे प्रतिष्ठित शेतकरी श्री रमेश भाऊ काचोरे इत्यादी यावेळी उपस्थित होते. बसस्टँड परिसरातून भगवान श्रीराम व माता सीता यांच्या प्रतिमेचे पूजन करून शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. यामध्ये भगवान श्रीराम, सीतामाता, लक्ष्मण व हनुमान यांच्या वेशामध्ये बालकांनी सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. सदर शोभायात्रा ही बसस्टँड परिसर, बाजारपेठ, बिरसा मुंडा चौक, गोलीबार चौक या मार्गाने मार्गक्रमण केले. शोभायात्रा शांततेत पार पडली. शोभायात्रेदरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता कळंब पोलिसांच्या वतीने PSI Vijay Rathod, Beat जमादार गजानन धात्रक, प्रदीप चव्हाण, बाजीराव ससाने व रवींद्र आश्रम हे उपस्थित होते. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb, यवतमाळ.